या वर्षीचा उन्हाळा जरा जास्तच कडक आहे, त्यामुळे मी एक आयडियल आणि चांगला AC घ्यायचं ठरवलंय. मग माझा शोध सुरू झाला आणि मी आली आहे इथे. मी आली आहे सांगलीच्या bluestar एसीचे अधिकृत शोरूम असणाऱ्या मंगल इलेक्ट्रिकल्स अँड रेफ्रिजरेशन्स मध्ये. AC तर घ्यायचा आहेच, पण जो प्रश्न तुम्हाला पडलाय तोच मलाही पडलाय, ब्लू स्टारच का? इथं आल्यावर मला कळलं की घरासाठीच नव्हे तर पुण्यातील गुगलचं ऑफिस, आपलं राष्ट्रपती भवन, हॉटेल्स, मल्टिप्लेक्स, हॉस्पिटल, अगदी कतारमधील फुटबॉल वर्ल्ड कपच्या स्टेडियम पर्यंत सगळीकडेच ब्लू स्टारचेच AC बसवलेत. मग अशा वेळेला कोणता AC घ्यावा यासाठी मला इथल्या विपुल शहा यांनी योग्य तो सल्ला दिला आणि ते म्हणाले की हा 5 स्टार AC मी तुम्हाला प्रेफर करेल. हा इन्व्हर्टर कॉम्प्रेसरसह 4 वे एअर स्विंगसह येतो. चांगले cooling, गंजण्यापासून सुरक्षा आणि लो मेंटेनन्स ही याची वैशिष्ट्ये आहेत आणि आवाजाचा देखील अजिबात त्रास होत नाही. bluestar AC 60 महिन्याची वॉरंटी देतात, तर एवढंच नव्हे, कॉम्प्रेसरवर लाईफ टाईम वॉरंटी आहे. वीज बिलाची बचत, स्मार्ट शेड्युलर आणि पर्यावरण अनुकूल गॅस यामध्ये वापरलाय. तसंच ॲलेक्सा, गुगल असिस्टंट याच्या माध्यमातून हा AC operate सुद्धा करता येतो, तेही व्हॉइस कमांडद्वारा. बिल्ट ऑन ट्रस्ट हे bluestar एसीचं ब्रीदवाक्यच आहे. अहो, एवढंच नव्हे तर bluestar एसीची सेल्स आणि आफ्टर सेल्स सर्व्हिस यांच्याकडेच आहे आणि त्यासाठी सलग 3 वर्ष यांना अवॉर्ड सुद्धा मिळालाय. मी तर हा AC final केलाय. तुम्हाला पण या भयानक उन्हाळ्यापासून वाचायचं असेल तर इथे नक्की या.